पवार थांबलेल्या हॉटेलमध्ये मराठा संघटनांचा गोंधळ बघायला मिळालाय. शरद पवार थांबलेल्या हॉटेल रूमच्या बाहेर कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे ही प्रमुख मागणी यावेळी आंदोलक करत होते. मराठा कार्यकर्ते या मागणीला घेऊन आक्रमक पाहायला मिळाले. हॉटेलमध्ये मराठा मावळा संघटनेचे कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते. शरद पवारांनी मराठा कार्यकर्त्यांना यानंतर चर्चेसाठी बोलावून घेतलेलं होतं. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. सचिन जिरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, मराठा आंदोलक आता शरद पवार यांच्या विरोधामध्ये आक्रमक दिसले, तशी घोषणाबाजी करताना दिसली आणि शरद पवारांनी सुद्धा या सगळ्या आंदोलकांशी चर्चा केलेली आहे. काय घडामोडी घडताना दिसत आहेत?
नक्कीच आपण जर पाहिले तर अलीकडच्या काही काळापासून शरद पवार यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशा पद्धतीची मागणी होताना आपल्याला पाहायला मिळत होती. आणि याच पार्श्वभूमीवर दोन दिवसासाठी शरद पवार हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. काल देखील त्यांना मराठा समाज संघटनांनी एक पत्र दिलं होतं, निवेदन दिलं होतं. त्या निवेदनमध्ये असं म्हणण्यात आलं होतं की शरद पवार यांनी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करावी. त्यावर मनोज त्यावरती शरद पवार यांनी त्या आंदोलकांना देखील सांगितलं की खुली चर्चा झाली पाहिजे, लाईव्ह चर्चा झाली पाहिजे. ओबीसी आंदोलक हाके असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील, या सर्वांना एकत्र येऊन लाईव्ह चर्चा केली पाहिजे. त्यामध्ये जो निर्णय होईल तो निर्णय मला मान्य असेल अशा पद्धतीचं वक्तव्य शरद पवार यांनी आंदोलकांना सांगितलं होतं. त्यानंतर आज पुन्हा आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगरच्या हॉटेलमध्ये त्या मुक्काम होते शरद पवार. त्याच ठिकाणी आज मराठा मावळा या संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते दाखल झाले आणि त्यांनी शरद पवार यांना पुन्हा एकदा हा त्यांनी त्यांचा जो काही निर्णय आहे किंवा त्यांची भूमिका आहे मराठा आरक्षण संदर्भातली जी ओबीसी मधून देण्यासंदर्भात ती स्पष्ट करावी या संदर्भात घोषणाबाजी केली आहे. त्यानंतर त्यांनी त्या कार्यकर्त्यांशी बातचीत केली आणि त्यांना सांगितलं, समाधान केलं की मी याबद्दल मी कालच उत्तर दिलं असणार. त्यामुळे आपण पाहिलं एकीकडे या सर्व प्रश्नांवरती दोन दोन संघटना सातत्याने त्यांना जाब विचारतात. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की सत्ताधारक आणि विरोधक हे दोघांचेही घुमवा घुमवी आहे. लाईव्ह बसा किंवा काही करा, सत्तर वर्षापासून अशाच पद्धतीने मराठा समाजाला घुमवलं जात आहे. त्यामुळे ज्याला द्यायचं असेल तो कसाही देऊ शकतो अशा पद्धतीची प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे काल आणि आज अशा चोवीस तासांमध्ये दोनदा मराठा संघटनांनी शरद पवार यांना जाब विचारलेला आहे निवेदनाद्वारे.
मुद्द्यावरती शरद पवार आता ऍक्टिव्ह मोडमध्ये दिसतात आणि त्याचबरोबर मराठा आंदोलक सुद्धा आता शरद पवारांना याच मुद्द्यावरनं घेरताना आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आणि यानंतर वळूयात पुन्हा पुन्हा एकदा पुढच्या बातमीकडे. काल शरद पवार आणि मराठा आंदोलक यांच्यामध्ये भेट झालेली आहे. शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली अशा स्वरूपाची माहिती पुढे येते. सरकारनं सत्ताधारी विरोधक जरांगे हाके यांच्यासोबत लाईव्ह चर्चा घडवावी अशी भूमिका शरद पवारांनी मांडली. आम्ही लाईव्ह चर्चेसाठी तयार आहोत असंही शरद पवारांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा असेल अशी भूमिका सुद्धा शरद पवारांनी मांडलेली आहे. तर पवार आणि मराठा आंदोलकांच्या या भेटीवरती जरांगे आणि इतरांच्या काय प्रतिक्रिया येतात त्याही बघूयात.
जरांगे पाटलांशी काय चर्चा केली किंवा हाकेंशी काय चर्चा केली, हे सुस्पष्टता कोणालाच नाहीये. तर मग साहेबांचं म्हणणं आहे की सगळ्यांना एकत्रित बसवा, मग ओबीसी नेते असतील, जरांगे पाटील असतील किंवा जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असेल, ह्या सगळ्यांना एकत्रित एकत्रित बसूनच चर्चा झाली पाहिजे आणि ती लाईव्ह चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या गोष्टींमध्ये सुस्पष्टता असली पाहिजे असं साहेबांचं म्हणणं आहे. सगळे एकत्रित.
आम्ही काय तुमचे मोकळे नाहीत तुम्हाला माहिती सांगायला सत्ताधाऱ्याला आणि विरोधकाला, कारण तुम्हाला बघायचं तर लाईव्ह बघा, सरकारचं आणि आमचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं, आम्ही कशात हा म्हणलो नाही म्हणलो, हे गैरसमज पसरायचं काम आहे. आणि जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला, लाईव्ह येऊन बघ, समाजात कोणाला असेल तर आपण लाईव्ह चर्चा केलेली, बंधाराच्या आड काहीच नाही, सगळं उघडं आहे, ओपन. त्यामुळे शंका कुशंका नाहीये आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे. काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला काय तिथून घेता येणार का? ते नाटक समजू आपण त्यांचं, विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे, शंभर टक्के ठरवून षडयंत्र आहे.
असं की आता हे वैफल्यातून सगळ्या टीका करतायत. मला वाटतं शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला वाटतं अशा पद्धतीची टीका करणं व्यर्थ आहे. राजकीय भूमी, राजकीय आरोपाला राजकीय पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. आणि.